रणबीर कपूरची भूमिका आणि नितेश तिवारी यांचं दिग्दर्शन असलेल्या रामायणात बॉलिवूड आणि दाक्षिणात्य सिने जगतातील अनेक दिग्गज झळकणार आहेत. त्यामध्ये रावणाची पत्नी मंदोदरीची भूमिका दाक्षिणात्य कलाकार काजल अग्रवाल साकारणार आहे. तिचा लुक टेस्ट सुद्धा सध्या घेण्यात आला आहे. बाबूराव गणपतराव आपटे हे लोकप्रिय पात्र साकारणाऱ्या परेश रावल यांनी आगामी हेराफेरी 3 मधून एक्झिट घेतलंय. पुढच्या वर्षी हा सिनेमा पडद्यावर झळकणार आहे. दिग्दर्शकांशी मतभेद झाल्यानंतर परेश रावल यांनी हा सिनेमा सोडल्याचं कळतंय. या सिनेमात तब्बू सुद्धा दिसण्याची शक्यता आहे. जेम्स बॉन्ड पटामुळे लोकप्रिय झालेले हॉलिवूड स्टार जो डॉन बेकर यांचं वयाच्या 89व्या वर्षी निधन झालंय. त्यांच्या मृत्यूचं कारण कुटुंबियांनी सांगण्यास नकार दिला. कॅलिफोर्नियातील मिशन हिल्स येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. ऑपरेशन सिंदूरनंतर अभिनेता अनिल कपूरने केलेल्या पोस्टवर नेटकऱ्यांनी सडकून टीका केली. पोस्ट करण्यात अनिल कपूरने केलेल्या उशीरमुळे नेटकरी नाराज झालेत. त्यांनी मुंबईत सकाळ झाली का असा सवाल विचारलाय. तर इतक्या उशिरा सगळे सेलिब्रिटी पोस्ट का करू लागलेत अशी शंका उपस्थित झाली. किरण रावपासून विभक्त झाल्यानंतर अभिनेता आमिर खान आणि त्याची नवीन मैत्रीण गौरी स्प्राटची चर्चा रंगताना दिसते. त्याला रिसीव्ह करण्यासाठी गौरी स्वतः आली होती. तिच्या खांद्यावर डोकंही टेकवताना आमिर यावेळी दिसला. तर त्यांच्या रोमॅन्टिक क्षणाचा व्हिडिओ आता व्हायरल होतो.